नमस्कार, लोक महाराष्ट्र माझावर आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात प्रतिनिधी हिरकणी भोसले यांचा रिपोर्ट. अटारी वाघा बॉर्डरवर आज प्रजासत्ताक दिनानिमित्त बीटिंग the retreat सोहळ्याचं आयोजन. संपादक बळीराम बोडकेसह प्रतिनिधी हिरकणी भोसले यांचा लोक महाराष्ट्र माझावरील रिपोर्ट. पंजाबमधील अमृतसरमधल्या अटारी वाघा बॉर्डरवर प्रजासत्ताक दिनानिमित्त बीटिंग the retreat सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. भारत पाकिस्तान सीमेलगतच्या वाघा अटारी गेटजवळ प्रतिवर्षाप्रमाणे हा शौर्याचा कार्यक्रम भारतीय सैन्य दलातर्फे आयोजित केला जातो. यावेळी भारतातील जनसमुदाय हे पाहण्यासाठी हजारोच्या संख्येने उपस्थित राहत असतो. भारतीय जवानांनी भारताचे शौर्याचे प्रदर्शन अटारी वाघा बॉर्डरवर 76व्या प्रजासत्ताक दिन साजरा करताना या सोहळ्यात जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. भारतीय सेना किती सतर्क, शक्तिशाली आहे याचे उदाहरण जगाला दाखवून दिले.
भारतीय जवानांनी भारताचे शौर्याचे प्रदर्शन अटारी वाघा बॉर्डरवर 76व्या प्रजासत्ताक दिन साजरा करताना या सोहळ्यात जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. भारतीय सेना किती सतर्क, शक्तिशाली आहे याचे उदाहरण जगाला दाखवून दिले. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझाचा रिपोर्ट. पुढील बातम्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.